उरण तालुक्यातील 32 ग्रामपंचायतींपैकी श्रीमंत समजली जाणारी नागाव grampanchayat या ना त्या कारणाने चर्चेत असते. सन 2021 साली मराठी शाळेजवळ ग्रामपंचायतच्या मालकीच्या सार्वजनिक शौचालयाची टाकी मांडलेकर नावाच्या विकासकास खुल्या हाताने देण्यात आली. प्राथमिक शाळेजवळील जिल्हा परिषदेच्या मालकीची जागा एका बंगल्याकरता दिली गेली. तसेच नागाव ग्रामपंचायतीला ONGC कडून सन 2024-25 मध्ये कोट्यवधी रुपयांचा निधी प्राप्त झाला. मात्र सदर निधी संपूर्ण संपेपर्यंत झोप न लागणाऱ्या लोकप्रतिनिधींनी ग्रामसेवकाला हाताशी धरून आलेल्या निधीची मनमानी करत उधळण केली. तसेच अन्य प्रकारे टेंडर, त्याची बिले अदा करून ग्रामस्थांची फसवणूक केल्यामुळे उरण तालुक्यातील नागाव ग्रामपंचायतीने भ्रष्टाचाराचा कळस गाठला असल्याचे चित्र सध्या समोर आले आहे. नागाव ग्रामपंचायतमध्ये कोणत्याही प्रकारची दूरदृष्टी असलेली विकास कामे झालेली नाहीत. त्यातच अनेक कामांमध्ये अंदाजपत्रकाप्रमाणे कामे न होता मूल्यांकन झालेले आहे. म्हणजे ज्या कामाच्या निविदा काढल्या जातात त्या नामधारी असून प्रत्यक्ष कामामध्ये अनेक प्रकार वगळले गेलेत. मध्ये पंचायत समितीच्या बांधकाम अभियंत्यांचे अर्थपूर्ण संबंध असल्याने कोणत्याही कामाची काटेकोर अंमलबजावणी झालेली नाही. अंबिकावाडी येथील नाल्याचे लाखो रुपयांचे टेंडर असताना काम मात्र कमी किमतीत झालेले समोर आले. तसेच झोपडपट्टी नागाव येथे बांधण्यात आलेला नाला लाखो रुपये खर्चून करण्यात आलाय. याच नागावमध्ये पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आली. मात्र सदर पाईपलाईन टाकत असताना निकृष्ट दर्जाचे पाईप वापरून अंदाजपत्रिकेमध्ये जेवढी खोदाई पाहिजे होती ती न होता पाईप वरच्यावर टाकून सर्व कंत्राट दस्तूरखुद्द सदस्यांनी केल्याचे देखील समोर आले. त्यामुळे नागाव grampanchayat म्हणजे या ठिकाणी सत्ता भोगणाऱ्यांसाठी सोन्याची अंडी देणारी grampanchayat म्हणून तिचा वापर केला जात असल्याचा आरोप ग्रामस्थांच्या वतीने केला जात आहे. त्याचबरोबर नागरिकांची कोणत्याही प्रकारची मागणी नसताना मोठे नागाव येथे एका रस्त्यावर साखव टाकण्याकरता लाखोंचे कॉन्ट्रॅक्ट काढले गेले, तर पथदिव्यांच्या नावाखाली लाखो रुपयांचा अपहार झाल्याची देखील बोंब आहे. ONGC plant जवळील प्रकल्पातून येणाऱ्या नाल्यावर स्लॅब टाकण्याकरता ONGCने नागाव ग्रामपंचायतीला 1 करोड रुपयाचा निधी दिला होता. सदर कामाचे ऑनलाईन टेंडर होऊ नये म्हणून ग्रामपंचायतीने 10 पार्टमध्ये 9,98,000ची वेगवेगळी कंत्राटे काढली. मर्जीतील ठेकेदाराला काम देण्यासाठी 2 कोटेशन जास्त दराने दाखवून कंत्राट एन एंटरप्राइजेसला देण्यात आले. विशेष म्हणजे कोणतेही काम करताना त्याचा ठराव, अंदाजपत्रक, तांत्रिक मान्यता, आर्थिक तरतूद या गोष्टी पूर्ण झाल्यावर निविदा प्रक्रिया राबवली जाते. त्यानंतर वर्क ऑर्डर दिल्या जातात आणि नंतर काम चालू केले जाते. नागाव ग्रामपंचायतीने सर्व नियमांना धाब्यावर बसवून केलेला कारभार संशयाच्या गर्तेत सापडत आहे. काम न करता बिले काढण्याची पद्धत हे नागाव ग्रामपंचायतीचे पाऊल भयानक परिस्थितीकडे घेऊन जात आहे. सदर प्रकरणी चौकशी झाल्यास सरपंच व ग्रामविकास अधिकारी हे दोघेही कायदेशीर कारवाईला सामोरे जाऊ शकतात. तसेच नागाव ग्रामपंचायतमधील कोट्यावधीचा आर्थिक घोटाळा उघडकीस येण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. त्यामुळे गटविकास अधिकाऱ्यांनी तसेच जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणाची चौकशी करून ग्रामविकास अधिकारी व सरपंच नागाव यांच्यावर चौकशी अंती फौजदारी कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, उरण. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.